देश सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी सैनिक पार पाडत असल्यामुळे भारतीय नागरिक आपले जीवन सुरक्षित आणि आनंदाने जगत आहेत. देशाच्या जडणघडणीमध्ये सैनिकांचे मोठे योगदान असल्याचे माजी नेव्ही कमांडर आणि अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद maharashtra आणि गोवा शाखा अहमदनगर जिल्हाध्यक्ष अनिल जोशी यांनी सांगितले. परिषदेच्या वतीने विजय दिनानिमित्त हुतात्मा स्मारक येथे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. एकोणीसशे एकाहत्तर साली युद्धामध्ये पाकिस्तानने भारतासमोर शरणागती पत्करली, तो दिवस विजय दिवस म्हणून माजी सैनिकांनी साजरा केला. देशाच्या तीन युद्धांमध्ये सहभाग घेणारे कर्नल लक्ष्मण चितळे यांच्या हस्ते हुतात्मा स्मारक येथे हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी प्रांत कोषाध्यक्ष राहुल जाधव, उपजिल्हाध्यक्ष सदाशिव भोळकर, मनसुख वाबळे, भाऊसाहेब वाबळे, देविदास हजारे, मारुती कराळे, अशोक वाघ, शिवाजी मुळे, आप्पासाहेब कुलट, तय्यब बेग, राम वडाळगे आदींसह माजी सैनिक उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.